वा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण निघालो आहोत एका अप्रतिम ठिकाणी, महाराष्ट्रातील लपलेलं हिल स्टेशन म्हणजे जव्हार. इथलं निसर्ग सौंदर्य, धबधबे आणि थंड हवामान मन अगदी प्रसन्न करतं. व्हिडिओ थोडा लांब होणार आहे, पण तेवढीच मज्जा मस्ती आणि निसर्गरम्य वातावरण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग अनुभव घेऊया जव्हारच्या निसर्गरम्य सफरीचा. आम्ही दुपारी निघालो होतो जव्हारच्या दिशेने. रस्त्यावर दोन्ही बाजूंनी हिरवळ, धुकं आणि थंड वारा. खरंच प्रवासातच निसर्गाशी एक वेगळं नातं तयार होतं. मध्ये मध्ये आम्हाला पाऊससुद्धा लागला, त्याच्यामुळे निसर्गाचा आनंद आम्हाला काही जास्त घेता आला नाही. तर बघा, आम्ही येऊन पोचलोय आता जव्हारला, जव्हारच्या धाबोसा धबधबा येथे. मिस्टरांचे फ्रेंड होते, त्यांची फॅमिली आणि आम्ही होतो आमच्यासोबत.
चल बच्चा लवकर.
मग दीक्षूची मावशीसुद्धा आली आणि माझ्या फ्रेंडचं घरसुद्धा इकडेच होतं, त्याच्यामुळे मग तिलाही खूप दिवसाने भेटणार होतं, म्हणून तिलासुद्धा आम्ही सोबत घेतलं.
बाबू कुठे चालला? काय रिसॉर्ट जो काय नॅचरल.
जव्हारमधील धबधबे म्हणजे इथलं खरं आकर्षण.
सोनीला घेऊन जा, मी नाही येत सांग.
धबधब्याच्या आवाजात एक शांतता आहे. लोक इथे येतात फक्त हा निसर्ग अनुभवण्यासाठी.
बापरे, मस्त दिसत.
पावसाळ्यात तर इथं सर्वत्र हिरवगार चादर पसरते आणि प्रत्येक ठिकाण फोटोसाठी परफेक्ट दिसतं.
वा, किती भारी ना. घेऊन लागेल. धाबोसा धबधबा
जव्हारमधील धाबोसा हा धबधबा खूप प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची खूप गर्दी होत असते.
मस्त वाटत ना. ते फुटत गेला हवा ना. हा, उतराया उतराया. बाबू बघ, बाबूला दाखव. हा, खाली उतरले तर सगळं भिजून जाऊ. काय आहे? काय आहे? काय?
पाणी धबधबा सांग बरं, धबधबा लवकर ये ना का? हा दाखवतो तो. काय आहे बाबू? आंघोळीला जाणार? आंघोळीला जाणार?
फोटोशूट आणि निसर्गाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या स्पॉटकडे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, आम्ही येऊन पोचलोय आता दुसऱ्या स्पॉटकडे आणि ही इथून नदी वाहते आहे आणि वरून बघा किती मस्त पाणी येतंय. याचे नाव आहे खडखड डॅम. वरती डॅम आहे आणि हा बांध बांधलेला आहे, याच्यावरून पाणी आहे ते खाली पडतंय आणि खूपच छान दिसतंय नजारा. बघा तुम्ही, खूपच छान व्ह्यू दिसतो इथं. जेव्हा फुल पावसाळा असतो तेव्हा इथलं वातावरण खूपच छान वाटतं.
व्हिडिओ गेम आहे का? ते काय
तर बघा, खालून व्ह्यू खूप मस्त दिसतंय आणि आता आम्ही चाललोय वरती, तर वरून सुद्धा खूप भारी दिसत आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला हा स्पॉट कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि चढताना बघा आम्हाला पाऊस लागला होता थोडा आणि हे साईडला जे चढायला आहे ना त्याला थोडीशी वाट होती ती पावसामुळे चिखलाची झाली आणि दीक्षू पुढे पुढे पोरं होती, मुलं होती ती पुढे गेली आणि दीक्षू जाऊन पुढे अडकली, कारण की ते चिखलामुळे वाट घसरत होती आणि दीक्षू अडकली होती तिथं, त्याच्यामुळे तिला हाक मारायला लागले.
टोपी मी आणेल पण ती घेतली नाही. आय दीक्षा इकडे दगडावर
आणि हे बघा डोगी हे खाली उतरत होते, पण आम्हाला बघितल्यानंतर ते परत आमच्यासोबत वरती आले.
चालले दोन.
आणि बघा आम्ही फायनली येऊन पोचलो इथं वरती आणि बघू शकता कसा दिसतोय हा नजारा.
वरून पाहिल्यानंतर खूपच भारी दिसतंय बघा व्ह्यू.
ओढणी दे ना डोक्यावर बाबूचे.
आजूबाजूचं निसर्ग, डोंगराळ आणि हिरवळ, शांत असं वातावरण आणि त्यातच हे खडखड डॅम. खूप भारी वाटतंय वरती आल्यावर. डोंगर दऱ्यात वसलेलं असं हे जव्हार गाव. आम्हाला पावसाने गाठलं होतं इकडे, म्हणून पाऊस येत होता थोडा थोडा, पण आम्हाला बघून जायचं होतं म्हणून डोक्यावर ओढण्या घेऊन तरी पण आम्ही बघतच होतो.
ते बघ बाबू,
शेवटी बाबूसाठी मग दादा खाली जाऊन छत्री घेऊन आले आणि छत्री मग बाबूला दिली.
थंडी लाग आता.
पाऊस मोठा मोठा चालू झाला होता. जव्हारमध्ये भरपूर स्पॉट आहे आणि त्यातलं हे एक आहे खडखड डॅम. आणि दादा छत्री घेऊन आले तर बघा एका छत्रीत एवढे जण आहेत, जसं बाकीचे भिजत फिरतात. इकडे बघा ही मावशीची मस्ती चालली आणि मुलांची इच्छा झाली होती पाण्यात आंघोळी करायची, कारण की बाकी तिकडे आंघोळी करताना दिसले, मुलं पोहत होती, ते बघून मुलांची इच्छा झाली होती पोहायची, आंघोळी करायची.
आता पाऊस येतो तो कुठं? आता जरा कमी झाला. छारी चला
खूप भारी दिसतंय व्ह्यू. तुम्हाला हा स्पॉट आवडला असेल अशी मी आशा करते आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाबू, इकडे लांबूनच हो. ढा कारंडा बाबू इकडे बघा.
ही आहे माझी फ्रेंड सोनी. व्हिडिओ काढायला तिला थोडी पडते. <laughs>
आर मस्त
आणि हे आहे ताई. बाबू पण पाऊस येत होता तरी पण मस्त एन्जॉय करत होतं आणि सगळे फिरवत होते, मग बाबूला पण मजा वाटत होती.
आयदा तुला काय नाही ना, जास्त मोठा पाऊस येतो.
आणि खूपच पाऊस लागला होता, त्याच्यामुळे आम्ही मग उतरलो खाली.
तिकडे का इकडे नाही तर इथे.
आणि जाताना बघा आम्हाला खूप भारी व्ह्यू दिसलं, म्हणजे खूपच भारी होतं. रेनबो आलेला होता, खूप भारी दिसत आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही निघालोय ते दुसऱ्या स्पॉटकडे. तर बघा आम्ही आलो आहोत जव्हारच्या एका ऐतिहासिक आणि सुंदर ठिकाणी.
म्हटलं तर हे ठिकाण फक्त निसर्ग सौंदर्यानेच नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी देखील जोडलेले आहे. सिरपामाळ हे जव्हार शहराच्या जवळच आहे. इथे पोचताना रस्त्यावर दिसणारी हिरवळ, डोंगर आणि शांत वातावरण मन अगदी प्रसन्न करतं. इथून जव्हार शहराचं सुंदर दृश्य, सकाळचा सूर्योदय आणि संध्याकाळचा सूर्यास्त दोन्ही मन मोहून टाकतात. इतिहास आणि निसर्ग एकत्र अनुभवायचा असेल तर सिरपामाळाला भेट द्यायला नक्की या. म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण स्वारीवर जाताना इथे विश्रांती केली होती. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले स्थान. सुरतेवर स्वारीसाठी जाताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयेस 31 डिसेंबर 1663 रोजी जव्हारकरांचे कोळवणात प्रवेश केला. तेव्हा जव्हारचे राजे पहिले विक्रमशहा यांनी छत्रपतींना मानाचा शिरपेच देऊन जेथे त्यांचे स्वागत केले, तेच हे प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ म्हणजेच सिरपामाळ. आणि इथून सुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच भारी व्ह्यू दिसत आहे. आणि पुढे तुम्हाला मी दाखवते, ते बघा, जे इथून पाणी दिसतंय ते बघा, ते मध्ये झाड होतं ते म्हणजेच जिथं आम्ही आधी गेले होते खडखड डॅम, तो खडखड डॅम या सिरपामाळवरून दिसत आहे, जो खाली वसलेला आहे. तर इथं मुलांनी खूप एन्जॉय केला, मस्ती केली, खेळले आणि फोटोशूट केलं आणि नंतर मग आम्ही निघालो आमच्या प्रवासाला. तर मंडळी, असा होता आजचा आमचा ब्लॉग, धाबोसा धबधबा, खडखड डॅम आणि सिरपामाळ. तुम्हाला कोणतं ठिकाण जास्त आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. इतिहास, निसर्ग आणि शांतता सगळं काही एकाच ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जोहार, जय शिवराय.